मी काय सांगितलेलं, नारायण नारायण राणेचा जो मुलगा जो कुत्रा आहे, आता पुन्हा बोलतो, कुत्रा आहे तो भाजपने सोडलेला, कुत्रा आहे, आता पुन्हा बोलतो, कुत्रा आहे तो भाजपने सोडलेला, जो कुत्रा आहे, आता पुन्हा बोलतो, कुत्रा आहे तो भाजपने सोडलेला. त्याची लायकीच नाही ना, त्या बटल्याची लायकी आहे का? त्याने आमच्या समोर यावं ना. तो कोपरीमध्ये एक वेळ आलेला, पण तो गपचूप येऊन गेला, आम्हाला माहिती पडलं पाहिजे होतं. कोपरी गावात आलेलं असं मला माहिती होतं, पण तो अचानक येऊन त्याची गाडी शंभर टक्के फोडली असती, शंभर टक्के त्याच्यावर वारच केले असते, त्याच्यावर वारच केले असते, त्याच्यावर वारच केले असते.
काय केलं असतं तुम्हाला माहिती पडलं असतं तर?
मग आम्हाला कुठलीही सजा झाली तरी चालली.
मामा, तुम्ही कॅमेऱ्यासमोर बोलता,
कॅमेरा समोर बोलतो, आज पण बोलतो, त्याच्या बापाला पण मी सांगितलेलं का तुझ्या बंगल्याजवळ येतो. अजून काय बोलू,
यावरती तुमच्यावरती कारवाई होऊ शकते.
होऊ दे ना. मी माझ्यावर आता पण तुम्ही कारवाई करा, मी, मी कारवाईला तयार आहे.
Aditya Thackeray अटक करण्याच्या गोष्टी समोर येत आहेत, असं झालं तर शिवसैनिकांची काय भूमिका असेल?
उद्धव साहेबांना आमची एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही शांत बसा, आता शिवसैनिकाला पुढे होऊ द्या. त्या नारायण राणेच्या पोराला धडा शिकवण्यासाठी शिवसैनिकाला पुढे येऊ.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते Aditya Thackeray यांच्यावरती Disha Salian यांच्या मृत्यू प्रकरणी आरोपी बनवण्याचं काम सातत्याने सुरू आहे. Disha सालियनचे वडील त्यांनी मुंबई हायकोर्टात एक याचिका दाखल केली. ही याचिका दाखल झाल्याच्या नंतर नितेश राणेंसह अनेक नेते Aditya Thackeray यांच्या विरोधात बोलताना आपल्याला दिसत आहे. एकेकाळी Aditya Thackeray यांना बाळासाहेबांनी आपल्या मांडीवरती खेळवलेले. हे तेच बाळासाहेब ठाकरे, त्यांच्यामुळे महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित होत्या. इतका घाणेरडा आरोप विरोधक कसं करू शकतात? पाच वर्षापूर्वी ज्या Disha Salianचा मृत्यू झाला ते प्रकरण आता हायकोर्टात दाखल होते. याच्या मागे कोणाचं राजकारण, कोण Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न करतो? या सर्व विषय बोलण्यासाठी आज आपण शिवसेनेचे फायर ब्रँड नेते, सच्चा Shivsainik म्हणून ओळखले जाणारे जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याशी चर्चा करणार आहोत. मामा, सर्वप्रथम top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
Nitesh Rane घाणेरडा आरोप केलाय, काय मत आहे तुमचं?
Nitesh Rane कुत्रा आहे, कुत्रा, भाजपचा कुत्रा येतो, भाजपने सोडलेला कुत्रा येतो शिवसेनेवर भोकण्यासाठी. त्यामुळे त्या नितेश राणेची अवकातच नाही. त्यांनी समजायला पाहिजे की तुझा बाप तुझा बाप घाटल्यामध्ये ती झोपडी विकत होती ना सरकारी जागेत, ती विकून मोठा झाला आणि त्यातनं तू आज तुझ्या वडिलांना मुख्यमंत्री पद ज्याने दिलं बाळासाहेबांनी, त्याच्या नातवावर बोलतो. अरे शरम वाटली पाहिजे तुला, लाज वाटली पाहिजे.
त्याची लायकीच नाही ना, त्या बटल्याची लायकी आहे का? त्याने आमच्या समोर यावं ना. तो कोपरीमध्ये एक वेळा आलेला, पण तो गपचूप येऊन गेला, आम्हाला माहिती पडलं पाहिजे होतं. कोपरी गावात आलेलं असं मला माहिती होतं, पण तो अचानक येऊन त्याची गाडी शंभर टक्के फोडली असती, शंभर टक्के त्याच्यावर वारच केले असते.
काय केलं असतं तुम्हाला माहिती पडलं असतं?
मग आम्हाला कुठलीही सजा झाली तरी चालली असती.
मामा, तुम्ही कॅमेऱ्यासमोर बोलता,
कॅमेरा समोर बोलतो, आज पण बोलतो, त्याच्या बापाला पण मी सांगितलेलं का तुझ्या बंगल्याजवळ येतो. अजून काय बोलू?
यावरती तुमच्यावरती कारवाई होऊ शकते.
होऊ द्या ना, मी माझ्यावर आता पण तुम्ही कारवाई करा, मी मी कारवाईला तयार आहे.
समजा आज ज्या प्रकारच्या गोष्टी रंगवल्या जातात आहेत, Aditya Thackeray अटक करण्याच्या गोष्टी समोर येत आहेत, असं झालं तर शिवसैनिकांची काय भूमिका असेल?
मी काय सांगितलेलं, नारायण नारायण राणेचा जो मुलगा, जो कुत्रा आहे, आता पुन्हा बोलतो, कुत्रा आहे तो भाजपने सोडलेला, त्याची लायकीच नाही. आता तर आम्ही उद्धव साहेबांना आमची एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही शांत बसा, आता शिवसैनिकांना पुढे येऊ द्या. त्या नारायण राणेच्या पोराला धडा शिकवण्यासाठी शिवसैनिकांना पुढे येऊ द्या. ज्यावेळी हे जे झालं महाराष्ट्रात, Eknath शिंदेच्या वेळी साहेबांनी हात जोडून शिवसैनिकांना विनंती केली की कोणी काही करू नका, त्यामुळे ज्यांची लायकी नाही ते आज बोलतात ना, ज्यांची अवकात नाही ते आज बोलतात. आता तुम्ही शांत बसा, शिवसैनिकांवर सोडा, बघूया पुढे काय होते ते.
दुसरीकडे राज ठाकरेंनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे गंगेच्या विषयी, त्या बाबतीत काय मत आहे,
मला माहिती आहे, जे गंगेमध्ये आंघोळ केल्याने पाप धुपत नाही, म्हणजे धुवून जात नाही. राजसाहेब हे ठाकरे आहे घराणा, त्यामुळे राजसाहेबांना प्रतिक्रिया देणं हे मला शोभत नाही. मी ठाकरे घराण्याची इज्जत करतो. मी आजपर्यंत राजसाहेबांच्या विरोधात कधी बोलणार नाही आणि बोलणार नाही.
काय वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टींमागे कोणाचं षडयंत्र असू शकतो?
भाजपचं भाजपच आहे ना, भाजपने सोडलेला कुत्रा आहे. मी काय बोललो, नारायण राणे नारायण राणेचा मुलगा Nitesh Rane हा भाजपचा कुत्रा आहे, तो भोकण्यासाठी सोडलेला आहे. अजून काय बोलू,
सुशांत राजपूतच्या प्रकरणामध्ये आता क्लीन चिट मिळालेली आहे,
काय झालं? बदनाम केलं पाच वर्ष ना, पाच वर्ष फक्त बदनामीच केली, काय झालं पुन्हा? भाजपने सिद्ध काय केलं? फक्त बदनामीच केलेली आहे. तो किरीट सोमय्या बोलत होता, तो एक पोपट, तो आता आवाज कुठे गेलाय? त्याचा आवाजच नाही दिसत. ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी सतत टिव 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 करत होता, आता कुठे आहे?
पण कुठेतरी तुम्हाला असं वाटत नाही या सगळ्या गोष्टी ज्या केल्या जातात ह्या जाणीवपूर्वक केल्या जातात, कुठेतरी Uddhav Thackeray आणि Aditya Thackeray यांना संपवण्याचा कोणतरी प्रयत्न करतो?
कोणी कितीही विचार केला आणि कितीही संपवण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना ही संपणार नाही. शिवसेना ही महाराष्ट्रात कोणी संपवू शकत नाही. बाळासाहेबांनी लावलेलं रोपटं याला कोणी संपवू शकत नाही. आता फक्त उद्धव साहेबांनी थोडं शांत बसावं आणि आदित्य साहेबांना जर त्रास देत असेल तर त्यांनी शिवसैनिकांना एक आदेश द्यावा, बघूया कोण नारायण राणे, कोण नारायण राणेची पोरं, बघून होऊन जाऊ दे एकदा.
शिवसैनिकांची या सगळ्या विषयावरती काय भूमिका असणार आहे भविष्यात?
आम्ही एवढंच सांगतो, आता कळकळीची विनंती आहे उद्धव साहेबांना की तुम्ही आता शांत बसा. जे महाराष्ट्रात ज्यावेळी घडलं, ती चुकी जी केली, ज्यांची लायकी नाही ते आज भुगतात, ओरडतात, जे पाय पाया पडत होते.
साहेबांच्या पायाला हात लावल्याशिवाय पुढे जात नव्हते, त्यांची लायकी नाही ते आज बोलतात. आता ती चुकी करू नका. आता एक नारायण राणेच्या त्या कुत्र्यावरती एकदा शिवसैनिकांना सोडाच, आर या पारची लढाई होऊन जाऊ.
धन्यवाद मामा. आपण जर पाहिलं तर सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युवा नेते Aditya Thackeray यांच्यावरती एक घाणेरडा आरोप केला गेलेला आहे. हे तेच Aditya Thackeray आहेत जे बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट त्यांच्या मांडीवर खेळत होते. ज्या बाळासाहेबांनी आपल्या आई बहिणींचं रक्षण केलं त्यांच्या नातवांवरती हे आरोप लावणं कितपत योग्य आहे? आज महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण चाललेलं आहे हे राजकारण महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवणार? ज्या प्रकारे विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला त्यावेळेला कुठेतरी मागच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या लपवण्याचा सरकार प्रयत्न करत होता. मुंडेंवरती जे आरोप झाले होते, वाल्मिक कराडांवरती जे आरोप झाले होते ते लपवण्याचा हा प्रयत्न आहे का? पाच वर्षापूर्वी Disha Salian हिचा मृत्यू झाला, त्या प्रकरणात तिच्या वडिलांना आज जाग आली. या सगळ्या विषयी कोण हे सगळं करते हा संशोधनाचा विषय जरी असला तरीही उद्धव बाळासाहेब ठाकरेचा Shivsainik हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Aditya Thackeray यांच्या पाठीशी उभा आहे. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.